बांधतात. तर आपण कुठे आहे
अरे कैसा लगा
काय बांधले बा, मस्त एकदम.
दोनों हाथ से घुमा, एक हाथ से क्यों घुमा रहा है?
तर हे दोन ताशे आपले इथे, अजून दोन ताशे स्टीलचे, ते ऋषीच्या इथे आहेत. आणि एक लाल थोडा ऐसा रे ना मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, म्हणजे तर आता बघा मी आलोय मामाच्या टॅरेसवरती. दूधचं बघा काय झालं आणि क्लायमेट बघा. हे कोण दाखवत, अरे हे मत रे झटका नीचे जाएगा घुसेगा. आणि क्लायमेट बघा माझ्या मागे काय जबरदस्त आहे.
बारिश होने लगता है, होने वाला लगता है। भाई कितना काला हो गया बादल, देख पूरा काला हो गया बादल।
तर नीट क्लायमेट बघा, फुल ढग आलेत. आणि हा साई बघा, ह्याला काय कामधंदे नाहीत. क्लायमेट बघा काय मस्त आहे, फुल एकदम रावस सुंदर. आणि इथं फोटो सेक्शन चालू आहे. आणि आज तर ब्लॉग बनवायचाच होता, कारण आज मंगळवार आहे. कोणती एकादशी आज? ते निर्जली एकादशी आज. तर आपला आता गणपतीचा सीझन चालू होतो आपला, तर बँजोचा. तर पूर्ण आपण सीझनच्या आधी पूजा करतो की काय इडापिडा असेल ती जाऊ दे आपली. तर ते आता संध्याकाळी, आणि संध्याकाळीच ब्लॉग चालू करणार होतो, पण आता क्लायमेट एवढा भारी आणि मी जेव्हा टॅरेसवर आलो तेव्हा मन राहवलं नाही. तुम्हाला पण दाखवते बघा तिथं काय चाललंय बघा. मार उडी, हे उडी मार, उडी मार. तर आपण थोडं आता एन्जॉय करू आणि मग पूजेच्या टायमाला भेटू. तर चला, मध्ये कधी भेटू तर सांगता येत नाही. आणि आता पाऊस नाही पडलाय आणि ना आपण आलोय आता लगोरी लोक खेळतात त्याच अड्ड्यावरती लगोरीच्या. आणि लगोरी, आणि तुम्हाला एक वस्तू दाखवतो, मागे आपण म्हणतो पारलं आणि वर बघा, आपल्या एरियाला नजर लागू नये म्हणून वर आपण तर आपण कुठे आहे
अरे कैसा लगा?
काय बांधले बा, मस्त एकदम एकदम भारी वाटतं. रात्री घाबरतात माणसं, म्हणजे बाहेरचा जरी कोण असा आला तरी एकदम घाबरून जाईल. आणि आपण टाइम वेस्ट न करता आता डायरेक्ट परत मध्ये भेटू तर भेटलो ना तर डायरेक्ट पूजेच्या टायमाला भेटू. आणि परत आपण आलेलो आहे इथं लगोरीच्या जागेवर आणि आपल्याला इंद्रधनुष दिसतोय बघा.
ए ये.
लहानपणी ही अफवा होती की इंद्रधनुष दिसला की बर्फ पडतो. हा बर्फ पडतो.
काय करतो? का ना पडला मग?
लहानपणापासून मी मोठा झालो चोवीस वर्षाचा, पण अजून नाही पडला.
अरे सायकल पे गिरा ना बरं.
तर आता इंद्रधनुष बघून झाला, कुठे गेला? हां, तर आता बघू आपण, भेटू पूजेला.
पुढे चालतो बाय.
तर आता आपण आहे घरी आणि आता संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळचे वाजले साडेसात आणि साडेसात म्हणजे संध्याकाळ झालेलीच आहे आणि सव्वा सात, सॉरी सव्वा सात. तर आता आपली पोरं पण थोड्या म्हणजे पंधरा वीस मिनिटामध्ये येतील, तर तोपर्यंत आपण सामान सगळं काढू आणि इथे नीट आपली जी रॅक आहे त्याच्यात नीट लावून घेऊ सामान. म्हणजे जी म्हणजे आपल्या गणपतीच्या सीझनला सुरुवात होते तर आपण हार नारळ म्हणजे शा म्हणजे जसा एक कोळी बांधव जसं नारळी पौर्णिमेला नारळ चोरून त्याची होडी पाण्यात ढकलतो आणि पुढच्या ह्याच्यासाठी धंद्यासाठी तो जसं लक्ष्मीला यश मागतो तसंच ही पूजा आपण करतो. तर पटापट आता आपण ना कारण थोडं आपलं सामान आता कमी आहे इथे, कारण अर्धं सामान दुसरीकडे कॉलवरती आहे. तर आपण आता पटापट इथं सामान काढून घेऊ आणि इथं असं लावून घेऊ. अर्धं सामान तर आपले इथे दोन ड्रम आहेत आणि मशनी कीबोर्ड सगळे इथंच आहेत आपल्या ह्याच्यात. तिकडे खाली ताशा आहे, कॉन्सेट आहेत, ह्याच्यात ड्रम, कॉन्सेटमध्ये पण ड्रम आहेत आणि ताशा आहे हो. आणि बाकी आपलं म्हणजे रोटो टिंबाली विंबाली आणि थोडंफार अजून सामान ते आपलं आहे बाहेर. लातूरला कॉल होती मित्राची, तर ते सामान तिकडे गेलंय. तर पटापट आपण आता घेऊ सामान लावून. चला तर आपण ड्रम घेऊ पहिले, हे बॅगेतच राहू द्या. पहिले ड्रम आपण साईडला ठेवू, पहिले कॉन्सेप्ट काढून देऊ. कॉन्सेप्टचा लावून घेतले तर म्हणजे टेन्शन नाही राहणार आपल्याला, कारण आपली अर्धी पोरं आता खेळत होती मागे आणि अर्धी पोरांना टाइम नसतो, काय माहिती कुठं असतात बँडमध्ये, कारण का आता कोण जास्त लक्ष देत नाही आहे, तर त्रास होतो यार अशा गोष्टी असतील तर. आपला इथं आपण फॉर्म टाकून घेतलाय खाली, तर ते मग स्क्रॅच बीच पडत नाही. हा आपला एक ताशा इथं आहे, ड्रम आहे इथं एक. आतुरता फक्त आता गणपतीची आहे आणि आपली प्रॅक्टिस पण चालू झालीच आहे तशी पण. नवीन कॉन्सेप्ट आहे आणि जागा आपल्याकडे छोटी असल्या कारणाने सारखं म्हणजे रूममध्ये आपण माळ्यावर ठेवतो सामान, तर खाली आण वर आण, त्याच्यामुळे खूप सामान म्हणजे खराब होतं आपलं. जीव जळतो ह्या गोष्टींमुळे, पण काय करणार आता ऑप्शन नाही आपल्याकडे. हे वाले आपले एक वर्ष आधी घेतलेले पट्टा आहे बॅग ठेवून देऊ साईडला. हा एक इथं ताशा, दुसरे कॉन्सर्ट आपण इथं ठेवू. दार लावायचं तर पण संध्याकाळचा टाइम आहे आणि आज एकादशी आहे तर बरं नाही वाटत संध्याकाळच्या टायमाला दरवाजा लावून घरात बसायला. लक्ष्मी कुठून येणार मग? तर आत्ता हा तर मी पटापट लावून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला आता. तर चला पटपट लावून घेतो. तर हे दोन ताशे आपले इथे, अजून दोन ताशे स्टीलचे, ते ऋषीच्या इथे आहेत. आणि बेस आहे आणि वर्सावाचे चार जोडे अजून बेस आहेत, ते पण ऋषीच्या इथे आहेत अजून.
आणि एक लाख.
तर आणले तर ते आणू शकतो आपण, पण नॉर्मल आता एवढ्या ह्याच्यात पण आपली पूजा होऊ शकते, असं काही हे प्रॉब्लेम नाही आहे. तर आपले हे कॉन्सेप्ट इथं, हे ड्रम, हा एक पितळेचा ताशा आहे आणि हे इथं ड्रम आहेत आपले. इथं दोन मशनी आहेत, एक युनिवर्सची आहे आणि एक आहुजाची आहे आणि एक ह्याच्या आतमध्ये अजून एक अल्फाची आहे. ती नॉर्मली मस्त सिंगल रनिंग कॉलला चालते. आपलं एक डिजिटल दिले आतमध्ये, हे युनिट टाळ आणि हे आपला कॉन्टॅक्टवरती लक्ष देऊ नका, कारण हे जुने तर कॉन्टॅक्ट आपले ते ना सिम कार्ड हरवलेत, तर त्या कॉन्टॅक्टवर देऊ नका. जर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपला बँजोचा कॉन्टॅक्ट देऊन ठेवेल आणि I D पण आपली instaची टाकेल. तर हा आपला ह्यात एक कीबोर्ड आहे, यामाहा फा P S R four fifty four twenty five. आपला हा एक आहे, हा नॉर्मल हात साफ करायला चांगला आहे. हा मला हा सेलला आहे, जर कोणाला बघा पाहिजे असेल तर सांगा मला, डी एम करा, आम्हाला विकायचा आहे. हा एक आहे कीबोर्ड आणि अजून एक असाच आहे, हा ट्वेंटी वन आहे, फोर्टी वन आपल्याकडे अजून एक आहे. आणि ही आपली बुलबुल, तर मस्त आहे माझी. सर्वात पहिलं म्हणजे मी बँजोच्या आधीपासून ही माझ्याकडे आहे, म्हणजे बँजो घ्यायच्या आधीपासून ही बुलबुल माझ्याकडे आहे आणि ह्याच्यावरतीच मी शिकलो. म्हणजे दोन हजार सो पंधरा सोळापासून मी ही वाजवतो. पण ह्याचे सूरपट्टी ही जुनी, म्हणजे माझी मी सेकंडमध्ये घेतलेली, तर जरा खराब आहे, तर एवढेच प्रॉपर सूर उमटत नाहीत, म्हणून बँजोमध्ये लवकर मी लावत नाही ती. आता मोठी घ्यायची आहे मला गणपतीच्या आधीपर्यंत, मी प्रयत्न करतोय मोठी घ्यायचं, तर बघू भेटली तर नक्कीच घेऊ. आणि गणपतीमध्ये धडाका वाजवून टाकू एकदम बुलबुल वाजवून आपल्या कळव्यामध्ये तरी. तर बघू पुढचं देवाची इच्छा असली तर तसं. तर आणि हे आपले इथं महाराज आहेत, वरती महाराजांची मूर्ती आहे. आणि हे असं आपलं सेटअप. तर बघू पोरं आल्यावर आता भेटलं. आता ना सामान लावून झालं आहे आणि पूजेचं सामान आणायचं आहे, तर जसं नारळ, हार, अगरबत्ती ते घेऊन येऊ, ते आता आणायला जाऊ, मग लवकरात लवकर पोरांना आपण बोलवू. आणि चला
त्याच्यावर ठेव ना काटे त्याच्यावर ठेवले.
चुप रे.
ते काय दिसतं ना. आणि तीन जण जमा झाली आहेत, बापू आला, अनिकेत आला, श्रेयस आला, आपल्या सेटवरचे आलेत, अजून आपल्या सेटवरचे बाकी आहेत अजून थोडेफार.
भाई, त्या ऑर्डरला हेच घालायचं.
आणि हां चायना चमकतंय बघ कसं ते, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये.
भाई, कनेक्टेड झालाय हो. हा,
आणि अजून याची बाकी आहेत, बघू.
तर जोगेश जोगेश आंबेडकरला नाही का वाजत?
झाला आपलं सामान आणून, हार आणला, अगरबत्ती, नारळ, हे कापूर.
आपण हेच वाजायचं आपण म्हणजे मी
हां आणि अनिकेत फुल अनिकेत फुल चॅटिंगमध्ये व्यस्त आहे फुल एकदम मज्जा होतोय. असा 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 आला का उईंग.
कोणाचा कनेक्टेड झालाय रे?
माझा नाही, माझा तर डिस्कनेक्ट आहे. आणि पटकन आपण पोरांची वाट बघू आणि चला झाली आता.
डिस्कनेक्ट. हे बघा ना भाई गाणं. दूधला मस्त.
काय करा रे?
हे गाईस,
तो आज हम लोग आए ब्लॉग में.
तर पूजा असा हा? पूजा चला चालू करू.
आशिष आलाय का रे?
आला आलाय. सोन्या नाही आला ना?
आहे का जिवंत आहे का?
दूधला फोन लाव ना, हे दूधला फोन लाव ना सोन्या.
तब्येत बरी नाही.
गणपती बाहेरच गेलाय.
तब्येत बरी नाही.
दूध गेलं रे, रामनगरला गेला वाटतं मगाशी.
तर घेऊ पूजा करून. चला आता सगळी जमलेली आहेत.
हा, तुम्ही जाऊ शकता आता. शिवावर
खाणं पाव खाल्ले.
चिकना दिसतो ना चतुरा रे. पोरं आता सगळी जमलीत आपली.
डबे.
आणि आता विनोद बाकी आहे फक्त. विनोद सोन्या आजारी म्हणून येत नाही, विनोद बाकी आहे. तर विनोदची वाट बघतोय आणि थांबलो आता.
बाब्या कुठे? बाब्या बसला का नाही?
चलो.
बाब्या बा बाब्या बाब्या ना असा बाहेर बसलेला.
बाब्याला अरे भाई बस.
तर आम्हाला जरा गडबड वाटली की बाब्याची काहीतरी म्हणजे असं
पाणी आले.
समजून जातो.
समजून जावा तुम्ही. तर पोराची वाट बघू आपण पहिले.
कॅप्शन मध्ये टाकून ठेवा.
गाणं लाव ना.
इसको भी डाल दे रे.
नारळ कुठे आहे रे?
बोलताय
दोन घे ना, ए, नारळ
रात्रीचा राऊंड जाताना भेटला, टाकला फोटो.
घुमाएगा अरे
अरे मध्ये नका येऊ.
किती
टाळमध्ये बाण आणि तिथे टाळ ठेवायची, तिथे टाळ.
अरे
छूते है मेरे को. लौड़े.
हे संदीप चले
गाडा.
बांध तिकडे आहे.
सोड ना मधून धागा.
अरे हा बघ. झालंय बघ,
खाली बघ, खाली.
अरे साईडला अरे व्हिडिओ.
किती भरलं अरे तो बंद करतोय.
इकडे आण बाबा ते.
नारळ त्या तोंडात.
कोणती? नाही आपली नाही.
गाड्यावाले नाही.
गाडीचं कोणाची?
ए बाई, ए बाई, याची असेल, करणची असेल.
करणची असेल ना.
टू व्हीलर आहे किसका? नाही आमच्यात नाही. ते काढून घेऊन लावायला.
कुठली गाडी? एक्सेस वन ए.
नाही ना शिवा, व्हिडिओ चालू आहे ना.
व्लॉग.
अरे पण ठीक आहे, काम करतोय माणूस, त्याला पण गाडी गाडी काढता येत नाही.
निखिल.
ट्रॉफिक आवाज.
गाडी रोडवर
निखिलची असणार आहे.
गाडी रोडवर आहे. कोण म्हणलं?
मी बोलतो.
अरे एक्सेस आपली.
अरे हाय का नाही तेवढं सांग.
अरे हाय तिथेच आहे.
अरे मग ती काढ.
का?
अरे कुठे लावली गाडी?
अरे आमची मंडपात नाही, आमच्या रोडवर आहे.
त्याची त्याच्या घरासमोर गाडी. हा म्हणतो का?
अरे मग त्याला विचारते तरी तो काय बोलतोय मला.
तो बोलतोय हा गाडी आहे लावली आहे.
नारळ
ठीक है.
तर नारळ कोण फोडतोय? हा, आता जवळून घ्या त्याच्या नारळवाल्याची व्हिडिओ.
हा मी घेतो बरोबर. ती फक्त नारळचीच घ्यायची.
ते वर फिरव का
असंच एक पान लावलं. असंच एक तास.
हे नारळवाला हे बघ, इथं
आहे.
हे शंभुआ कोण हे करतोय?
ठेवलं, हळद कुंकू लाव. फोड ना, फोड.
फोड फोड.
धर.
शंभुआ फोड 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 उठना, सीखेगा सीखेगा, टेन्शन मत ले.
दे इकडे दे. कुठे ठेव?
उभा काप.
शिवा नीट बस यार.
अबे आता
अरे उभा कापतात.
अरे असा बोलत नका जाऊ रे.
उतारायला उभा कापतात रे तुम्ही.
गप ना, थंडा घे.
टाक.
कट कर.
ले रे, चल.
ए शिवा बारा.
घुमा ऐसा घुमा.
ये अच्छे से घुमा, ऐसा अच्छे से घुमा.
हाँ बोला ना.
अबे
खड़ा रहना.
अरे घुमा रे. अरे नारियल.
अरे यार, दोनों हाथ से घुमा, एक हाथ से क्यों घुमा रहा है?
अरे ऐसा घुमा रे.
आरती चालू है क्या रे?
हाँ वैसा.
हाँ, नीचे से भी घुमा इधर.
सुख करता दुःख हरता वार्ता वेदना.
और
फोड.
अरे अरे पागल.
शंभुआ आराम से फोड.
ये आग लगा उधर कपड़े को आग लगेगा, देख कापूस को आग लगा रे.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे घुमा ऐसा, अरे ऐसा घुमा.
आवाज करा ना. अरे ऐसा ऐसा करना तो चुपचाप ऐसा ऐसा
उल्टा मत घुमा, उल्टा मत घुमा, उल्टा मत घुमा.
हाँ ऐसा कर.
अरे तू ऐसा कैसा खड़ा रह रहा है?
देखा ऐसा. ये थोड़ा
त्याचा एक सेपरेट
हे बघ हे बघ बापू.
थोड़ा अच्छे से खड़ा रहे रे, थोड़ा ऐसा रहे ना जरा कोई ऐसा जुने जमाने ऐसा है इथे.
हाँ, इधर इधर.
ए बापू बस लय झाली हा मस्ती. हे ठीक से कडे रे. काय छाती बिती सिरियस
देख रहा था घेतो मी.
जाऊ दे, खालते घेऊ.
सगळे बसा ना असे खाली बिली.
गोपा.
आणि आपली अशी पूजा करून झालेली आहे आणि फुल मस्ती पण केली आहे खूप. आणि सामान मी थोड्या वेळाने साफ करेल जरा, म्हणजे पूजेचं सामान जरा नंतरच काढू.
गाण्यांचं. आता गणपतीची पूजा.
आणि आज मेन अजून एक गोष्टीची ओपनिंग करतोय. तर आपली पोरं मिळून आपण म्हणजे असं भजन टाईपमध्ये ग्रुप खोलतोय, जसं बायांची गाणी त्यांचा ग्रुप असतो, तशीच आपण म्हणजे आपली महाराजांची गीतं झाली, देवीची गीतं झाली, गणपतीची गीतं झाली, असं खोलतोय. तर बघू आज त्याची पण ओपनिंग करायची होती, तर चिंटू गेलाय पुढे, तर झाली असेल तर पटकन जाऊ आणि आपण पण तिथं सहभागी होऊ. तर
आता डायलॉग फेमस झाला आपला.
आणि आज आपण पण रील बनवलेली आहे पहिल्यांदा.
आता आम्ही खूप उत्सव मध्ये आहात.
आणि आपल्या नवीनवाल्या insta I डीला नक्की फॉलो करा, कारण त्याच्यावरती उद्यापासून नवीन नवीन पोस्ट येतील बँजोबद्दलच्याच, तर खूप चांगले चांगले पोस्ट येतील. आणि चला पटकन जाऊ तर चिंटू. आज आपल्याला इथं बँजोच्या याला खूप लेट झालं आणि उद्या आता आपण ती पूजा करू आणि त्याचा पण ब्लॉग नक्कीच येईल, कारण काय आहे नक्की ते तुम्हाला तेव्हाच कळेल. तर आता ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय आणि जय हिंद.
बाय का. खूप येड लागलाय.